पत्नीला मारहाण, सासऱ्यावर कुऱ्हाडीनं वार, निंबोऱ्यात जावयाचा थरार. पिशोर प्रतिनिधी अस्लम शेख. कन्नड तालुक्यातील निंबोरा गावात एक धक्कादायक घटना घडली आहे. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन वाद झाला व या वादातून संतप्त पतीनं चुलत सासऱ्यावर थेट कुऱ्हाडीनं हल्ला केला. या प्रकारामुळे निंबोरा गावात खळबळ उडाली आहे. ही घटना मंगळवार दिनांक 3 रोजी घडली. परमेश्वर पुंडलिक घुगे राहणार देवपूळ ही आपली पत्नी वैष्णवी परमेश्वर घुगे हिच्या माहेरी निंबोरा इथं आले होते. चारित्र्याच्या संशयावरून पत्नीशी वाद घालत त्यांनी तिला मारहाण केली व घटस्फोटाची मागणी केली. वाद वाढल्यानंतर सासरे रावसाहेब सखाराम सोनवणे व चुलत सासरे प्रभाकर सखाराम सोनवणे यांनी या वादात मध्यस्थीचा प्रयत्न केला. मात्र संतप्त झालेल्या परमेश्वर घुगे यानं चुलत सासरे प्रभाकर सोनवणे यांना जीवे मारण्याची धमकी देत त्यांच्यावर डोक्यावर कुऱ्हाडीनं वार केला. यात ते गंभीर जखमी झाले. त्यांच्यावर पिशोर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या घटनेनंतरही परमेश्वर याचा संताप शमला नाही. यानंतर परमेश्वर घुगे यानं सासूरवाडीतील घराचा दरवाजा तोडून चुलत सासूस मारहाण करत त्यांचा हात फ्रॅक्चर केला. इतकंच नव्हे तर सोशल मीडियावर सासरे वारल्याची खोटी माहिती पसरवून समाजात संभ्रम निर्माण करण्याचा प्रयत्नही त्यानं केला. या प्रकरणी बुधवार दिनांक 4 रोजी पिशोर पोलीस ठाण्यात वैष्णवी परमेश्वर घुगे यांच्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत.
माझे नाव वैष्णवी परमेश्वर घुगे, राहणार देपौळ. माझ्या नवऱ्याने मला पापाचे छळ लावले आहेत. खूप त्रास देतो, फारकतीचा विषय मांडतो, बार बार फारकती मागतो. मला दोन मुलं, एक मुलगा आणि एक मुलगी आहे. आणि मी फारकतीस नकार दिल्यामुळं त्यांनी माझ्या वडिलांच्या घरी येऊन माझ्या काकांवर, माझ्या काकूवर आणि माझ्या पप्पावर, भावावर, सगळ्यांवर हल्ला केला.
कशाने हल्ला केला त्यांनी?
कुऱ्हाडीने हल्ला केला.
माझं नाव प्रभाकर सखाराम सोनवणे. माझ्या पुतणीचा नवरा परमेश्वर घुगे हा दारू पिऊन इथं आला आणि शिवीगाळ करू लागला. आमच्या पुतणीला आम्ही सोडण्यासाठी मध्यंतरी गेलो असून त्याच्या हातात कुऱ्हाड असून तो त्याने माझ्या डोक्यामध्ये कुऱ्हाडीनं वार केला. किशोर रुग्णालयातील आम्ही उपचार घेतला आणि मला 3 टाके पडली.
डोणगाव टेकडी तांडा इथं बालविवाह थांबवण्यात आला. पैठण प्रतिनिधी हारून शेख. आज डोणगाव ग्रुप ग्रामपंचायत अंतर्गत टेकडी तांडा इथं श्री विष्णू कल्याण पवार यांच्या मुलीच्या बालविवाह संदर्भामध्ये तक्रार प्राप्त झाली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन MIDC Paithan सहाय्यक पोलीस निरीक्षक ईश्वर जगदाळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती संभाजीनगर ग्रामीण येथील पोलीस कॉन्स्टेबल अंकुश बाबासाहेब राठोड यांच्या सूचनेनुसार ग्रामपंचायत अधिकारी बीबी गव्हाणे, सरपंच कुसुम देवीदास पवार, उपसरपंच ज्ञानेश्वर भोजने, ग्रामपंचायत माजी सरपंच अमोल तांबे, चेअरमन माजी सरपंच सुनील तांबे, सर्व ग्रामपंचायत कर्मचारी, अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सुपरवायझर काळे मॅडम, पोलीस पाटील यांच्या उपस्थितीमध्ये कुमारी रोशनी विष्णू पवार व तिचे वडील विष्णू कल्याण पवार, आई कांताबाई विष्णू पवार यांचं समुपदेशन करून बालविवाह थांबवण्यात आला. त्यांच्याकडून हमीपत्र घेऊन सदर सर्व प्रक्रिया महाराष्ट्र बालविवाह प्रतिबंध कायदा अन्वये नियमानुसार कार्यवाही करण्यात आली. याप्रसंगी बीबी गव्हाणे यांनी सविस्तर मार्गदर्शन करून सर्वांचे आभार मानले व समुपदेशन संपल्याचं जाहीर केले.